आम्ही तिथे एक तास पण नाही थांबलो. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर कसे आहात? तर आम्ही अचानक बाहेर निघालेलो जायला, कारण बरेच दिवसापासून माझी तब्येत बरी नाही आणि थोडं बाहेर गेल्यावर चांगलं वाटतं. तर मी यांना बोलली की मला घेऊन चला आणि अचानक हे बोलले की चला जाऊया. तर भावेश पण होता आता एकटाच, तर त्याला बोललो चल तू पण. आणि सगळे जेवलेले, मीच जेवली नव्हती. आणि मग मी डोसा खाल्ला. मला ना मी खूप वेगवेगळ्या डिश बनवते, कोण ज्या एवढ्या बनवत पण नसेल एवढ्या वेगवेगळ्या डिश बनवते, पण मला बाहेरचा समोसा पाव, वडापाव, पाणीपुरी हेच खायला आवडतं. आणि चहा तर माझा एकदम म्हणजे एकदम फेवरेट आहे. त्यानंतर गोळी खाल्ली, गोळी गोळीची तर सवयच आहे मला. त्यानंतर यांनी ना जोक मारला आणि मी यांना बोलत होती परत बोला परत बोला, पण बोलतच नव्हते आणि हसत होते. मग त्यानंतर तिकडचा क्लायमेट, वातावरण आणि ग्रीनरी एवढी सुंदर होती. म्हणजे मी न्हावा शेवाला कधी गेली नव्हती, फर्स्ट टाईमच गेलेली, पण मला खूप आवडलं. पण ना मला एक माझी सवय, मला गाडीतून जायला आणि रिटर्न घरी यायला आवडतं. मला गाडीतून उतरून इकडे तिकडे फिरायला जास्त आवडत नाही, कुठे पण असू दे, फक्त मला लांब जायचं असतं. त्यानंतर मग आम्ही तिथे एक तास पण नाही थांबलो, मग तिथं फिरलो वगैरे. फिरायसारखं जास्त काय नाही, म्हणजे खाडीचे एरिया आहे. त्यानंतर येताना वडापाव खाल्ले आम्ही तिघांनी. घरी आली, कपडे वगैरे चेंज केले आणि आईबाबांना सध्या तांदळाच्या भाकरी नाही खायच्यात म्हणून येऊन पटापट मी ज्वारीच्या भाकरी बनवल्या. त्यानंतर मसाला आमचा वाटून आलेला, तर रात्री तो मी चाळत बसली. त्यानंतर अंगाची खूप आगाग होत होती. मग अशीच जेवून बिवून सगळी कामं करून आंघोळ वगैरे करून झोपली. तर असा होता माझा दिवस. कसा वाटला? <laughs> Bye bye.